पंढरीनाथ भगवान. सर्वप्रथम या ध्यानगृहाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं एकत्रित झालेला आहोत. त्यापैकी बहुतांशी जवळजवळ सगळेच नेवासकर आहेत. माझ्यासह साहेबांनी एक प्रसंग सांगितला होता पूर्वी घडलेला. पवित्र असली पाहिजे अशी आपण अपेक्षा ठेवतो. कुठेही एस टी स्टँडवर नाही प्रवचन करत बसत. मठ, मंदिर, गोशाळा, कुठला यज्ञशाळा, माझ्याकडेच असलेला मला तरी आढळलेला आहे, कारण मी देखील तुमच्यासारखा शिकलेला आहे. या वेशावर जाऊ नका आणि आता जे रूप दिसतं याच्यावर जाऊ नका, कारण चार पाच दिवसापासून वीस पंचवीस किलोमीटर उन्हात आम्ही चालतो. ज्ञानाचं कार्य होत असतं, ती जागा काय मानली जाते? पवित्र मानली जाते. त्याची आपण काय करतो? निवड करतो. मग जर त्या ज्ञान तरी इंद्रियांच्या सर्व वृत्ती आमच्या तिकडं लागलेल्या आहेत, यालाच ध्यान म्हणतात. ध्यान म्हणजे दुसरी कोणतीच गोष्ट नाही, त्या ईश्वराचं अखंड स्मरण. आता तेवढा वेळ नाही आहे. योग दर्शनामध्ये जे योग दर्शन केवळ याच गोष्टीला वाहिलेलं आहे, त्यामध्ये पतंजली ऋषींनी ध्यानाची व्याख्या सांगताना असं सांगितलेलं आहे, तत्र प्रत्ययैकतानता ध्यानम स्वरूप म्हणून माप भक्ती केली. त्या निर्गुणाचं ध्यान आपल्या सामान्यांच्या बुद्धीनं होणं शक्य नाही. जेथ मनाची नखी न लगे, नख सुद्धा पोचत नाही मनाचं. जेथ बुद्धीची दृष्टी न लगे, ही बुद्धी फक्त मी नित्यानं पाठ घेणार चार ते पाच दुपारची वेळ, पण आता दुपारची वेळ सगळ्यांना शक्य होईल असं नाही, परंतु आम्ही आमचा अभ्यास म्हणून.
पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये बाराव्या शतकामध्ये माऊलींना या ठिकाणी येऊन संस्कृतमध्ये असलेला भगवद्गीतेचा अर्थ प्राकृतमध्ये केला आणि ज्ञानेश्वरी सारखा एक जगाला आज्ञेनुसार आताच आपल्याला माहिती आहे, आपला परवाचा कार्यक्रम झाला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आणि आपले महाराज म्हस्के साहेब यांची या ठिकाणी सेवेसाठी नियुक्ती झाली म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक मी त्यांचं स्वागत.
<laughs>
कारण की बऱ्याच दिवसाची उणीव जी सर्वांना वाटत होती ती उणीव आणि खऱ्या अर्थानं साधना आपल्याला करायची आहे आणि ती साधना करत असताना सातत्यानं आपल्याला आपलं जीवन कर्म करत असताना निश्चित प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा उपयोग होतो. आज समाजामध्ये चित्र जर पाहिलं तर थोडं भरकटलेली अवस्था वाटते. कुटुंबा कुटुंबामध्ये कलह होतात, समाजा समाजामध्ये कलह होतात, एकमेकांचा द्वाशे दोष केला जातो. या सगळ्या गोष्टी प्रमाणामध्ये जे काही भक्तिमार्ग आहे तो भक्तिमार्ग आपल्याला युट्यूबच्या काळात अवलंब आहे आणि ज्यांना लांब लांबून खऱ्या अर्थाने
मातोश्री गायत्रीताई वाघ, तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेले सर्व बंधू आणि भगिनी. आता प्रास्ताविक करताना मी तसं भास्करराव म्हटलं तुम्हीच प्रास्ताविक करा. ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये नेवासा नगरीचं, त्रिभुवनैक पवित्र नाभि पंचक्रोश क्षेत्र हेच जगाचे जीवनसूत्र श्री महालयाचे. परंतु साधारण येऊन माऊलींनी, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरी लिहिली, बलानुभूत असं ज्ञानाचं भंडार उघडं केलं, त्या खांबाच्या भोवती वैकुंठवासी बन्सी महाराज तांबे त्या काळातलं त्यांचं ट्रस्ट मंडळ जे असेल त्या खांबाच्या भोवती मंदिर बांधलं. हे आजचं जे मंदिर आपण बघतो, मला अठ्ठेचाळीस पन्नास, तर हे सर्व करत असताना आज या ठिकाणी या प्रास्ताविकाचा भाग जो आहे तेव्हा ही जी जागा होती अनेक वर्ष अशी पडूनच होती, एक स्टोर रूम म्हणा किंवा झोपण्याच्या निमित्तानं किंवा वारकरी जर आले तर तिथं बसण्याच्या निमित्तानं त्याचा उपयोग होत होता. परंतु अनेक वेळा भास्करराव असतील, विवेक नाळकंडे असतील, महेश मापारी असतील.